कधी असं वाटतं का घरात शांतता नसते, पैशांची ओढाताण चालूच असते किंवा ज्या कामाला हात लावाल ते काम अर्धवटच पडतं? कधी विचार केला आहे का, या नकारात्मकतेतून बाहेर काढणारा अगदी साधा पण महाशक्तिमान उपाय आपल्या घरातच असू शकतो? आज मी तुम्हाला सांगणार आहे एक पवित्र वृक्ष, ज्याच्या सावलीत बसणाऱ्याच्या नशिबावर शंकराची कृपा कायम राहते आणि ज्याच्यामुळे लक्ष्मीदेवी स्वतः त्या घरामध्ये वास करतात. नमस्कार, मी अनघा दंडगे आणि तुम्ही पाहत आहात माझे व्यंकटेश ज्योतिष हे धार्मिक चॅनेल. आज आपण जाणून घेणार आहोत घरात बेलाचे बिल्वपत्राचे रोप लावल्याने मिळणारे दिव्य फायदे आणि ते कुठे, कसे आणि का लावावे हे शास्त्रात सांगितलेले रहस्य. बेलाचं झाड म्हणजे त्रिदेवांचा आशीर्वाद. शिवपुराणानुसार बेलाचे झाड केवळ झाड नाही, त्यात माहेश्वरी, पार्वती, गौरी, कात्यायनी अशा देवींचा वास आहे. म्हणूनच हा वृक्ष घरातील ऊर्जा शुद्ध करतो आणि घराला तीर्थासमान पवित्र बनवतो. त्याचा फायदा पहिला बघूया. घरातील गरिबी ह्या वृक्षामुळे दूर होते. बेलाचे रोप घराच्या उत्तर किंवा दक्षिण दिशेला लावल्यास आर्थिक संकटे कमी होतात. लक्ष्मीदेवी घरात वास करते अशी मान्यता आहे. बेलपत्राचे पान तिजोरीजवळ संपत्तीच्या ठिकाणी ठेवल्यास धन स्थिर राहते. शिवपूजेत बेलपत्र अर्पण केल्याने कर्जमुक्ती लवकर मिळते. फायदा दुसरा बघूया, वाईट कर्मांचा प्रभाव नष्ट होतो. शिवपुराणात स्पष्ट उल्लेख आहे, घरात बेलाचे रोप लावले असेल तर व्यक्तीवरचे पूर्वजांचे दोष, वाईट कर्मांचे परिणाम, नकारात्मक ग्रहप्रभाव हळूहळू कमी होतात. कुटुंबातील प्रत्येक सदस्याला अक्षय पुण्य प्राप्त होते. 3 नंबरचा फायदा म्हणजे घरातील सदस्य उत्साही व तेजस्वी होतात. बेलाच्या मुळात गिरिजा माता, फांद्यामध्ये माहेश्वरी, पानामध्ये पार्वती, फुलात गौरी, फळामध्ये कात्यायनी वास करते. शास्त्रानुसार हे रोप उत्तर पश्चिम दिशेला लावल्यास घरातील लोक अधिक तेजस्वी, सकारात्मक आणि ऊर्जावान होतात. चौथा फायदा म्हणजे जादूटोणा, नकारात्मक शक्ती, नजरेचा त्रास दूर होतो. बेलाचे झाड असलेल्या घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. जादूटोणा, करणी, नकारात्मक विचार दूर होतात. अंगणातील वातावरण शुद्ध आणि सुरक्षित राहते. यामुळे घरात देवतांचे संरक्षण कवच निर्माण होते. फायदा पाचवा म्हणजे चंद्रदोष, मानसिक तणाव व अस्थिरता कमी होते. बेलामुळे मन स्थिर राहते. घरात हे रोप असल्यास चंद्रदोष, मानसिक अस्थिरता, अनावश्यक चिंता आपोआप कमी होते. श्रावण महिन्यात तर बेलाचे अतिशय महत्त्व आहे. शिवकृपा यामुळे अनेक पटींनी वाढते. बेलाचे रोप कुठे आणि कसे लावावे? घराच्या उत्तर उत्तर पश्चिम किंवा दक्षिण दिशेला हे रोप लावलेले सर्वोत्तम आहे. रोप नेहमी स्वच्छ कुंडीत शुद्ध मातीमध्ये लावा. झाडाला दर सोमवारी शुद्ध पाणी अर्पण करा. बेलपत्र तोडताना मनात ओम नमः शिवाय म्हणा. दररोज बेलाच्या खाली दिवा लावला संध्याकाळी तर ते खूप चांगले असते. पानावर 3 पाकळ्या असलेले पत्र नेहमी पूजेसाठी तुम्ही वापरू शकता. फक्त सोमवारी बेल तोडू नका. तिन्ही सांजेनंतर बेलाचे पान तोडायचे नाही. पाचवा म्हणजे बेलाच्या झाडाच्या घराच्या वास्तूवर होणारा परिणाम. बेलाचे झाड घरातील अग्नी, पवन आणि जलतत्वामधील असंतुलन दूर करते. म्हणूनच घरातील भांडणे कमी होतात, माणसांच्या विचारामध्ये स्थिरता येते, मुलांच्या अभ्यासाकडे त्यांचे लक्ष लागते, आरोग्य समस्याही हळूहळू कमी होतात. आपण लाखो उपाय करतो, मंत्र, पाठ, पूजा, पण कधीकधी नशीब बदलवण्यासाठी फक्त एक छोटं पवित्र रोप पुरेसं असतं. कारण जेव्हा तुमच्या घराच्या दारीच महादेवाचा आशीर्वाद उभा असतो तेव्हा अडथळे तुम्हाला कधीच रोखू शकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. मी अनघा दंडगे व्यंकटेश ज्योतिषवरून तुम्हाला नियमित अशा महत्त्वाच्या आध्यात्मिक माहिती देत असते. नवीन व्हिडिओ मिस होऊ नये म्हणून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन नक्की दाबा. बेलाचे रोप तुम्ही घरात कुठे लावणार आहात हे कमेंटमध्ये जरूर सांगा. भेटूया पुढच्या अशाच आगामी आध्यात्मिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.